एका सामान्य कुटुंबात जन्मलेला एक मुलगा, ज्याने विनोदातून लोकांच्या मनात कायमचे स्थान मिळवले. एका हातात कॉमेडीची बॅट आणि दुसऱ्या हातात अभिनयाचा फुलटॉस. हा माणूस म्हणजे कोणी नव्हे तर सगळ्यांचा लाडका अशोक मामा सराफ. अखेर दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने त्यांच्या अफाट योगदानाची दखल घेतली आणि त्यांना पद्मश्री पुरस्काराने गौरवले. पण हा पुरस्कार सहज मिळालेला नाही. त्यामागे आहे तब्बल पाच दशकाची मेहनत, संघर्ष आणि अनंत प्रेम. चला पाहूया ashok saraf यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल. सुरुवात साध्या कुटुंबातून. ashok saraf यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबईतल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. शिक्षण गिरगावातच आणि तिथूनच त्यांच्या रंगभूमीकडे वळण सुरू झालेले होते. शाळेत नाट्यस्पर्धा, कॉलेजमध्ये अभिनयाचे बक्षिसे, लोकांना हसायला लावणे हेच त्यांचे खरे टॅलेंट होते. पण त्यावेळी अभिनयाला एवढी प्रतिष्ठा नव्हती. घरच्यांचा विरोध आणि भीती होती. अभिनयात काही भविष्य नाही असे घरच्यांचे म्हणणे होते, परंतु अशोक मामा ठाम होते. नाटक ते सिनेमा, संघर्षाचा काळ. सुरुवातीला त्यांनी रंगभूमी गाजवली. सखाराम बाइंडर, वऱ्हाड निघालं लंडनला यासारख्या नाटकातून आपली छाप त्यांनी सोडली. त्यानंतर मराठी सिनेमांमध्ये त्यांनी खूप जबरदस्त एंट्री मारल्या. त्यामध्ये झपाटलेला, एक डाव भूताचा, अशी ही बनवा बनवी, प्रत्येक सिनेमात वेगवेगळे पात्र, वेगळी ऊर्जा आणि एकच गोष्ट कॉमन, ते म्हणजे प्रेक्षकांचे मन जिंकणे. कधी बावळट नवरा, कधी धडपडणारा कर्मचारी, कधी मित्रांचा लाडका तर कधी आईच्या पोटाचं सोनं. त्यांच्या अभिनयात प्रामाणिकपणा होता, म्हणूनच लोक त्यांना मामा म्हणून ओळखू लागले. हिंदी चित्रपट सृष्टीतील यश. मराठीत दमदार असतानाच त्यांनी हिंदीतही आपले स्थान निर्माण केले. सिंघम, यस बॉस, साजन, कयामत से कयामत तक, प्रत्येक भूमिकेत हास्य आणि सौंदर्य यांचा अनोखा संगम त्यांनी हिंदी चित्रपटामध्ये दाखवला. ते स्टार नाहीत, ते सार्वत्रिक प्रिय कलाकार आहेत. मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत त्यांचा विनोद सर्वांनाच भावतो. दोन हजार पंचवीसच्या पद्मश्री पुरस्काराची घोषणा. दोन हजार चोवीस मध्ये पद्मश्री पुरस्काराची यादी जाहीर झाली आणि त्यात एक नाव ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला अभिमानाचा गौरव भरून आला. अशोक मामा सराफ, पद्मश्री पुरस्कार विजेते. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या संघर्षाचा, योगदानाचा आणि प्रेमाचा सन्मान होता. कधी पुरस्कार न मिळाल्याने वाईट वाटत होतं, पण अखेर न्याय मिळाला. हा पुरस्कार म्हणजे प्रत्येक मराठी प्रेक्षकांच्या, त्यांच्या हसण्याचा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. ashok saraf यांनी आपल्याला हसवलं. कधी हसताना डोळ्यात पाणी आलं आणि कधी त्यांच्या अभिनयाने आपले मन गहिरून गेले. आज ते पद्मश्री पुरस्कार विजेते आहेत, पण आमच्यासाठी ते नेहमी पद्मश्री मामा होते.
तुम्हाला ashok saraf यांचा कोणता रोल सर्वात आवडतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, हसत राहा, कारण मामा अजून आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायी प्रवासाबद्दल. तोपर्यंत जय महाराष्ट्र.